म्हणजे असे बिनधास्त मतं करू द्यावेत.
काल पालकमंत्री सुद्धा एक पत्र मागणी करण्यात आली होती, आम्हाला सुरक्षा द्या.
उमेदवारांना सुरक्षा द्या, मग त्यासाठी सुरक्षा. आता आता धर्मापूर्व धक्काबुक्की झालीच ना मला. धर्मापूर्व तुम्ही आता व्हिडिओ बघितला, आईमाईवर शिव्या, तिथं मध्ये पार बूथमध्ये पिन काढून टाकले सगळ्या CCTVचे. पुन्हाच मतं करू. तिथं मागासवर्गीय लोक आहेत, मुस्लिम लोक आहेत, बारके बारके साळी माळी कुळी बारके बारका OBC समाज, ह्याला कुणालाच मताचा जीव देणार ना. आता या जलालपूरला हे महिला तुम्ही ऐकलं, ह्यांचे बटणं 30 दाबायले. ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय? फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का? याचा जिम्मेदार असलेले माणसं सस्पेंड केले पाहिजे. जे जे माणसं जिम्मेदार आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे. पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब. नंबर फक्त रानातला गडी असल्याने काम करते साहेब. बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल, ह्याचा उपयोग काय साहेब? या विषयाचा ह्याचा काय अर्थ आहे ह्या निवडणुकीला? फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग?
तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला फोन केला का आणि त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं?
जिल्हाधिकाऱ्याला फोन केला, मी पाहतो दादा, मी पाहतो दादा, पाहतो दादा. काही जिल्हाधिकारी मॅनेजरच आहे साहेब. एक त्याला सांगितलं CRFचे जवान असले तर मतदान होणार नाही. सगळ्या गावाला आता मिलिंद नगरला बोगस मत सुरू आहे, जलालपूरला महिलाचे मतदान.
म्हणून माझ्या वेळेला तर कुणी आले नाही, माझ्यासोबत त्या सगळ्या लोकांना ते अशी वागणूक दिली.
शाही लावायला एकड सारखा म्हणजे त्याला बटन दाबायला.
आता सगळे चला लाईन आमच्या सोबत. उमेदवार आहेत, मध्ये जाऊन उभा टाकू, कसं काय करते बघू आपण. चला.
आता यांची पोरगी हे तहसीलवाली मॅडम आहे, तिला ते म्हणजे मतदान करायचं का नाही सांग.
ते जाऊ का त्याचे बी आता स्वतः मतदान केले, ते आता मतदान करून आले.
अरे बाहेरून आलाय, आळंदीहून आलाय.
मतदानासाठी आळंदीहून आले.
आता आपण इथून किती लांब आहे आता?
एक अर्धा किलोमीटर आहे, अर्धा किलोमीटर बी नाही.
आता सगळे आपण चलत जाऊ.
हो, चला.
चला चला चला.
सगळे ज्यांचं मतदान पहिल्यांदा शिंदे पिन लाव.
मग कशामुळे
लाव पिन. पिन कुणी काढली हे? कुणी काढली पिन हे? लाज वाटत नाही का तुम्हाला भाड्यावर?
मतदान बंद करा सगळे, सगळ्या बूथवरचे मतदान बंद करा.
लाज घेतो का?
मतदान बंद करा सगळ्या बूथवरचे.
लाज घेतो का तू?
हा?
कसं काय मतदान हे? पिन काढली तू.
सगळ्या बूथवरचे मतदान बंद करा.
कोण पिन कुणी काढली हे?
पुन्हा काढले आम्हाला माहिती आहे का?
तुम्हाला बोललो का बा? तुम्हाला बोललो का? मला बोला ना. कृषी ऑफिसर ही आहे.
मतदान बंद करा.
पोलीस बाहेर काढा सगळे.
इथलचं मतदान बंदच करावं लागतंय. मतदानच बंद करावं लागतंय इथलचं.
हा भाई, पद्धत बरोबर आहे. कृषी ऑफिसर त्याला बोला, तुम्हाला बोला नाही. कृषी ऑफिसरला बोला. कृषी ऑफिसरला बोललोय.
नाही नाही सर, तुम्ही
हा. कृषी ऑफिसरला बोला. नाही.
मतदान बंद होत असतंय का? बघा ना, कोण म्हणलं होतं? मग बघा ना.
कॅमेरा बंद आहे. कॅमेरा बंद असल्यावर मतदानच बंद करावं लागतंय. कॅमेरा बंद असल्यावर मतदानच बंद करावं लागतंय. हा.
ही
काकाजी फोन लावा.
पद्धत
हे कपडे खाली कर. ए, खाली कर ना.
25 किलो
ए,
नाही शूटिंग रेकॉर्डिंग सेट होता का शूटिंग? तुमच्या आईची कोणची तुमच्या असल्यावर हा? गाडी तर बांद्रा तिकडे माय घाला तुमच्या आईचा बाळा गाडी धरून झालं बाबा.
शिव्या द्यायच्या नाही, शिव्या द्यायच्या नाही, शिव्या द्यायच्या नाही. हा.
तुला काही कळालंच नाही रे. चल बाहेर ये. ए, याला मारा, जमती ये इकडे बाहेर ये, बाहेर चल. ये बाहेर ये.
बाहेर नाही जात, बाहेर कशी जातात?
या बाहेर भांडण कशाला करला?